पे झाडून काढितला.
मी पण एक कविता म्हणून दाखवू का?
हा य. हाय मामानो मावशानो, चाललाय अभ्यास सगळ्यांचा. ऐ माझं कुठं इथलं
हं?
दे ना माझं.
काय? ते नसते.
अभ्यास करतोय अभ्यास. हा नाही सगळं दी.
माझ्याकडे
तुझं बाजूला ठेवू आहो, माझं नाही या.
ही तुझे
आता जेवण झालंय मामानो मावशानो. कांद्याची पात अजून भाकरी हे केलत्या. तुला नाही काय अभ्यास?
नाही.
मग मामानं मामानं मावशानं जेवण झालं का तुमचं? जेवण झालं असलं तर कमेंट मध्ये नका सांगू, त्या लाईक करून सांगा. लाईक काय
भाजी
हा दाखवू की वाचून. <laughs> मग बोलून सांगाय काय झालंय बघा मामानं मावशानो. शिवण्याला कविता वाचून दाखवायची तुम्हाला आणि तिने मला लिहून लिहून विचारती वाचून दाखवू का कविता? दाखव की. मामा मावशानो शिवण्या कशी कविता वाचून दाखवती बघा.
घरात ठेवा.
हा ऐकल्या मला सांग की.
मामाला मावशांना सांग. दाखवू का?
दाखव की.
घे. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून.
मोठ्याने म्हण.
घे. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
तिकडं बघ.
रा बघ, धर, तू माझी घे कविता.
म्हण.
धर माझी कविता म्हणून दाखवणार आहे.
म्हण.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली वयसात थंडी. वनावरचे झाड थरकापू लागले, खट्टे मिठ्ठे पेरू जागो जाग लोंबले. ओली चिंब झाली हरभऱ्याचे रान, पानातले पोपट गाऊ लागले गाणे. चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे, जाळीतून अडकावले गाबुळले आकडे. थंडी आली पिटवाती शेका हात गार गार, शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार चार.
हम्म, संपली. एवढीच होती है ना?
हा, ओल्या शेंगा.
काय नाव आहे?
शौर्या लोहिया.
अगं, कवितेचं नाव काय आहे?
सुगी.
सुगी कविता.
सुगी म्हणजे काय?
सुगी कविता.
सुगी म्हणजे काय?
काय माहित.
मामांना मावशांनो, शिवण्याची कविता कशी वाटली लाईक करून सांगा.
आता एक तू म्हणा.
ते गाणं म्हण ना.
कोणचं ग?
हो जाओ.
म्हण.
ते नाही ना येत मला.
खेळ मांडायला मग.
लाव की.
अ देश मेरे म्हण. म्हण ना.
नको.
ओ देश मेरे म्हणायला मग. ना,
तूच म्हण एखादं चांगलं.
मला नाही येत. आता हो ही कविता तू म्हण.
मला नाही येत. मला नाही येत.
वाचू.
अगं म्हण ना काहीतरी.
हा, चला आपण दोघी. पा
रानातल्या बोरी, काही रानातल्या बोरीलाच म्हणते. रान पाखरा रोज सकाळी येसी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठवीसी मित्र जीवाचा खरा.
करा सकाळी एसी माझ्या घरा शरीर निसर.
शरीर निसर शोभे झालर ठिपक्यांची त्यावरी, सतेत डोळे चमक करीती जणू रत्ने गोजिरी, पाय चिमुकले पंख चमकले देह तुझा.
म्हण म्हण म्हण. पाया
सानुला अफाट आभाळात कैसे उडता येते तुला. रात्र संपता लवकर तरुणी वर येतो भास्कर तुझी, त्याच्या संगे ऐसी गात गात स्वीस्वर. तुझ्यासारखे जावे वाट उडत मजेने वरी, नेशील का मज तुझ्या बिराडी बसूनी पंखावरी. माय तुझी येईल सूरही येईल भेटायला, मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला.
जिगला मी लिहून देते.
तो म्हणतच नव्हती.
जिगला मी लिहून देते, मला नाही काय अभ्यास.
बाबा सरांनी व्हिडिओ व्हिडिओ बघितला तर उगं म्हणते ह्याच्याकडून लिहून घेती वय हा.
मी लिहून देत.
ए सगळे कुठं गायब झाले? ए आपे इकडे की.
आलो आम्ही.
कुठं गेलता?
माझ्या पाट्या
आम्ही आयुष्यात कधी मारलं नाही.
काय असतं
हा.
झाडलं का इथलं? हा
पाकरा रोज सकाळी.
अब आप विश्रांती कर सकते हैं.
हा?
धूप हो छाव हो, मैं तेरे साथ हूँ, मेरे दिल की हर दुआ है तेरे लिए. रब दिया रहमतों सब है तेरे लिए, मेरे दिल की हर दुआ है तेरे लिए. ममता मेरे साथ. काय ग, काय ग,
<laughs>
ध्यानात गेलं तर बापाच्या चॅनलवर त्यांच्या व्हिडिओ काढते ते. मला म्हणतात आमच्या बापाला कामाला हाकलून दिलंच हा, आणि आम्हाला व्हिडिओ काढायची बारी आली. आहे का, आहे का, कशी बघती मांजरावानी माझ्याकडे.
हाय बाई मांजर ते माझं गाल आलं असं वर तोंड झालं एवढं मोठं गबस हाय मांजर.
मग उड्या मारायच्या अशा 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 उड्या मारायच्या जरा.
उद्याच्या एकला जाणार.
कुठं?
डोंगरावर.
डोंगराची काळी मैना ग, डोंगराची काळी मैना ग, डोंगराची काळी. बर शिव का जम्पर?
नको नको.
त्यांना करमत नाही मी काम करायला लागल्या, त्यांना वाटतं मी सारख्या त्यांच्या संग बाता हाणत बसावं. आहे ना?
हम्म.
माणसाला गार लागतंय आणि ह्यांनी फॅन लावलाय, बघितलं का? काकडून आकडून माणसं बसली पाहिजे. थांबे,
संक्रांत होतो तेव्हा तर कूलर बी लागत होता आणि फॅन बी लागत होता.
गारठ्याच्या दिवसात असतो का कूलर आणि फॅन? होय,
हिवाळ्यात सुद्धा लावायचो आपण.
गारठ्याच्या दिवसात. आपे धर गई, आपे धर गई.
हिवाळ्यात, पावसाळ्यात, उन्हाळ्यात तिन्ही ऋतूत चालू.
ए आपे इकडे ये ग, ए आपे इकडे ये ग, ए इकडे की.
काय मला ऐकू नाही.
कानातला मळ फुगला काय तुझ्या? हा? होय होय ग.
शांत बस, shut up.
एक असंच टाकीन मग. अयो अयो माझा हात दुखतोय देवा.
अगं मम्मी खाली कर, अजून दुखत.
शिवण्याने फुलाचा बिझनेस चालू केलाय. <laughs> आता ती उद्यापासनं बाजारात फुलं विकाय जाणार आहे झाडाची. होय, किती फुलं विकली आज नेऊन?
तीन
केवढ्या केवढ्याला?
दोन तीन
तीन
एक रुपयाला, दोन रुपयाला.
होय, किती विकली?
एक रुपयाला इकली.
तीन फुलं एक एक रुपयाला विकली. होय, हा
या हा
तीन रुपये झाले मग खायला. गुलाबाची फुलं नेऊन विकली तिने आज.
हिला हिला हे हिला म्हणलं तुला दोन रुपये घ्यायचे का एक रुपये? ती म्हणली एक रुपया, मला दिला दोन रुपये.
असं ना.
हा
आणि आता उद्यापासून आहे ना ती गजऱ्याची फुलं नाही तोय, ती बाजारात घेऊन जाणार आहे ती विकायला.
उद्या
शनिवारच्या आमच्या इथल्या शनिवारच्या बाजारात.
उद्या नाही,
परवा
परवा परवा ती शाळेत नाही जाणार, इथं बाजारात फुलं बाजारात फुलं इक आणि फुलं कवा विकणार?
येणार जाणार.
बाजार उठून गेल्यावर.
दुपारच्या सुट्टीत येईल.
बाजार उठून गेल्यावर फुलं विकणार होय.
हा
दुपारच्या सुट्टीत दुपारच्या सुट्टीत जेवायला सुट्टी ती.
एखादा सण सुद्धा सण सुद्धा आल्या विकायची.
आता आली की सकरात,
सक्रात की कोणच्या वारी येते ग जानेवारी
पंधरा पंधरा तारखेला आहे ना सकरात, जानेवारी महिन्यात.
या
हा,
संक्रांतीला जाऊन बसायचं फुलं घेऊन, गजरा फुलाच.
फूल गुलाब का लाखो में हजार में. अभ्यास चाललाय पोरींचा माझा.
सोमवारी दिवशी सोमवार, जानेवारी महिन्यात सोमवार.
जानेवारीला तुला पाहिली,
तुला काय असलं कसलं गाणं आवडतं?
फेब्रुवारीला ओळख झाली, अग मार्च एप्रिल वसंत भांडायचा, अग मे महिन्यातील मुहूर्त भांडण मिटवायचा. चला भाऊ बहिणीनं, बाय बाय. मला पण शिवायच्या जम्पर.